आमची रूम आणि आमच्या रूममधून दिसणारा बद्रीनाथ धामचा हा व्ह्यू आणि हा अप्रतिम सकाळी दिसणारा नीलकंठ पर्वत. बद्रीनाथमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही. आता बद्रीनाथ गावामध्ये आहोत आणि मंदिराच्या समोरच्या उताराने आम्ही खाली चाललोय आणि बद्रीनाथचं हे प्रथम दर्शन घडत आहे. जय बद्री विशाल. बद्रीनाथ धामचं पहिलं दर्शन. खाली अलकनंदा नदीचा प्रचंड प्रवाह आणि समोर निळकंठ पर्वताची मागची बाजू, असं हे दृश्य आहे. माझ्या मागे बरोबर badrinath dham दिसत आहे. दुपारी 3 वाजता मंदिराचे दरवाजे आता उघडतील. मंदिराचे दरवाजे बंद आहेत आता. दुपारी 3 नंतर दरवाजे उघडतील आणि लोकांना दर्शनासाठी मंदिर उपलब्ध होईल. आता आम्ही जस्ट पोचलोय बद्रीनाथला आणि राहायची सोय वगैरे सगळं बघतोय आणि त्यानंतर मग बद्रीनाथची एक लहानशी ट्रेल किंवा टूर जी आहे ती आम्ही करणार आहोत. ती सगळी रेकॉर्ड करणारच आहे. या भागाला नीलकंठ सदन म्हणून नाव आहे. नीलकंठ सदन याला यासाठीच म्हणत असावेत की याच्या मागे नीलकंठ पर्वताचं अतिशय सुंदर असं रुपडं बघायला मिळतं. अफाट. बऱ्याच लोकांना इथल्या थंडीचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे त्यांना बराच त्रास सहन करावा लागतो. काही जणांना इथे ॲक्लिमटायझेशनचा सुद्धा प्रॉब्लेम होतो, कारण की बरेचसे लोक इथं हरिद्वारवरून डायरेक्ट येतात. हरिद्वार जवळपास समुद्र सपाटीवर असणारं गाव आहे आणि हरिद्वारवरून लोक डायरेक्ट बसनी इथे येतात. 12 तास लागतात इथे यायला, पण 12 तासात ते जवळपास 3500 मीटर्सची म्हणजे 11,000 फुटांची हाईट गेन करतात. आणि इतकी प्रचंड हाईट, 11,000 फुटांची हाईट त्यांनी गेन केल्यामुळं त्यांना हा उंचीचा जो बदल असतो हे शरीर त्यांचं ॲडॅप्ट करत नाही त्याला, आणि मग डोकेदुखी, उलट्या होणं वगैरे त्रास स्पेशली आणि वैशिष्ट्य याचं असं आहे की वय वर्ष 20 ते वय वर्ष 45-50 याच्यामधली जी लोकं आहेत अशा लोकांना हा त्रास जास्त होतो. आणि गमतीचा भाग असा आहे की ॲक्लमटायझेशनचा त्रास हा सर्वात कमी होतो तो म्हणजे लहान मुलांना आणि म्हाताऱ्या माणसांना.
chardham यात्रेला म्हातारी माणसं जास्त असतात, त्याचं कदाचित हे कारण असू शकतं. <laughs> तरुणांना जास्त त्रास होतो याचा. नीलकंठची शेजारची जी बाजू आहे तिथं सुद्धा आता बर्फ आहे दिसतोय. खरं तर काल बर्फ दिसत होता इथे, पण आज जरा जास्त दिसतोय. काल रात्री ही अतिशय पवित्र अशी अलकनंदा नदी, गंगेचे दोन मुख्य प्रवाह आहेत, अलकनंदा आणि भगीरथी. त्यातली अलकनंदा नदीचा उगम इथे होतो. इथे म्हणण्यापेक्षा बद्रीनाथच्या मागे जे सतोपंथ पर्वत आहे, त्या सतोपंथ पर्वतातून निघणारं जे सतोपंथ ग्लेशियर आहे, त्या ग्लेशियरमधून या अलकनंदा नदीचा सतोपंथ खडक किंवा अलकनंदा खडक ज्याला म्हणतात, त्या ग्लेशियरमधून या नदीचा उगम होतो. मोठ्या प्रमाणावर साधू संत गोळा झालेले आहेत. पैशाची मोहमाया न ठेवता जे खरं जीवन व्यतीत करतात ते खरे साधू संत म्हणायला पाहिजेत. इथं साधू संतांकडे चांगल्या नोट्यांच्या गड्ड्या दिसत आहेत बऱ्याचशा. तरी इथं काही साधू संत असे आहेत जे दुर्गम भागात राहतात. म्हणजे सातोपंतचा जो मागचा भाग आहे, स्वर्गरोहिणी शिखराचा जो बेस आहे, नीलकंठचा बेस आहे, तिथे सुद्धा अनेक जण, अनेक साधू संत राहतात, कोणत्याही प्रकारच्या मोबदल्याची अपेक्षा वगैरे न करता. अनेक साधू मौन व्रत धारण करून राहतात. रोज अनेक लोकांना भेटत असतात तिथं ट्रेकला आलेल्या लोकांना भेटून त्यांच्याकडून कोणताही मोबदला न घेऊन त्यांना सेवा देणं आणि मौन व्रत सुद्धा सांभाळणं ही खरी साधना म्हणायला हवी. लोकांना फोटो काढण्याचा मोह आवरत नाहीये.
बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की इतक्या प्रचंड थंडीमध्ये सब झिरो टेम्परेचरमध्ये लोक आंघोळ कशी काय करतायत. हा प्रकार म्हणजे तप्तकुंड आहे. इथं यमुनोत्रीला पण आणि बद्रीनाथला सुद्धा chardhamपैकी या 2 धामला हे तप्तकुंड नावाचा प्रकार आहे की इथून हे गरम पाणी अतिशय बऱ्यापैकी आंघोळीचं पाणी जितकं गरम असतं त्याहून गरम पाणी या तप्तकुंडातून येतं आणि इथून लोक हे पाणी घेऊन आंघोळ करतात. अगदी रात्रीच्या वेळी सुद्धा, म्हणजे संध्याकाळी 7-8ला सुद्धा तप्तकुंडात लोक आंघोळ करताना इथे दिसतात. तप्तकुंडात आंघोळ करण्याचं वैशिष्ट्य असं आहे की असं म्हणतात की तप्तकुंडात जर आंघोळ केली तर तुम्हाला इथे थंडीचा त्रास जो आहे तो होत नाही. खरं खोटं माहीत नाही, कारण मी या तप्तकुंडात आंघोळ केलेली नाही आहे. बद्रीनाथजींना आज खूप गर्दी आहे. कुत्रा बघा ॲडॅप्ट झालाय पूर्ण एन्व्हायरमेंटला, अंगावर फर एवढी केस जमा झाली त्याच्या. श्री बाबा बद्री विशाल यांच्या चरणांजवळ आपण पोचलेलो आहोत. काल इथे अजिबात गर्दी नव्हती, प्रचंड थंडीमुळे असेल कदाचित, पण आता वातावरण फार सुंदर झालंय आणि त्यामुळेच कदाचित बरीच गर्दी बघायला मिळते. आत्ता एखादं रूम वगैरे बघून तिथे चेक इन करणार आहोत, सगळं सामान टाकणार आहोत आणि त्यानंतर बद्रीनाथ या गावाचं एक छोटीशी झलक दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. आत्ता जाऊन पहिले आराम करणार आहे आणि काहीतरी खाणार आहे आणि त्यानंतर आम्ही बाहेर निघू. मंदिर 3 ते 4 वाजता मंदिर उघडेल, त्यानंतर दर्शनासाठी लोकांसाठी भाविकांसाठी ते खुलं होईल. दर्शनसुद्धा तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करू जर मंदिरात कॅमेरा अलाउड असतील तर. जय बद्री विशाल.
आणि अशा प्रकारे
दुपारचा मेनू रिपीट.
सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य जनतेमध्ये शेवटचं हे जेवण. यानंतर पुढचे 6 दिवस आमचं जेवण हे डोंगरांमध्ये, पर्वतांमध्ये होणार आहे.
Thank you भैया.
आणि बॅकग्राऊंडला हे
Music.
Gadhwali music plus Hindi music mix असं हे म्युझिक. आणि जेवणाच्या या ठिकाणी आम्ही लग्नाच्या पंक्तीसारखा आनंद घेत आहेत नागरिक.
हे गुलाबजाम वाढ, गुलाबजाम वाढ.
जेव्हा पत्रावळी आणि 2 फुलपात्र वाढली तेव्हा लोकांना अपेक्षा होती की पनीर भाजी, शाक भाजी किंवा गुलाबजाम मिळतील, पण त्या ठिकाणी दुपारचाच मेनू रिपीट झालेला आहे.
बोला.
उद्यापासून तर 6 दिवस रिपीट मेनू असणार आहे, जो काय असेल तो ॲटलिस्ट सूप वगैरे तरी प्यायला मिळेल. बघू, आज बद्रीनाथमध्ये शेवटचा दिवस आहे. बद्रीनाथचं दर्शन परत एकदा करून उद्या ट्रेकला सुरुवात करायची.